नमस्कार, ADISHREE'S KITCHEN by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. रेस्टॉरंटमधील कोणतीही भाजी आता या सोयावडीच्या भाजीपुढे नक्कीच फिकी पडणार. मी केलेल्या पद्धतीने एकदा ही सोयावडीची भाजी केली की जे सोयावडी खात नाही ना ते देखील ह्या भाजीबरोबर दोन चपाती तर जास्तच खाणार. कोणतेही वाटण न करता आज आपण फुल्ली क्रीमी अशी सोयावडीची भाजी करणार आहोत. चला तर वेळ न घालवता झटपट आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूयात. बाउलमध्ये दोन ग्लास उकळून घेतलेल्या पाण्यामध्ये आता एक कप आपण मोठी सोयावडी घालून घेऊयात. मोठ्या सोयावडीऐवजी तुम्ही लहान सोयावडी वापरली तरीही चालेल. उकळत्या पाण्यामध्ये दहा मिनटं ह्या ठिकाणी मी सोयावडी घालून घेतलेली होती. आता ती छानपैकी पाण्यामध्ये फुललेली आहे. आता सर्व सोयावडीमधील आपण हातावरती प्रेस करून त्यातील जे अतिरिक्त पाणी आहे ना ते पूर्णपणे काढून घेऊयात. संपूर्ण सोयावडीमधील पाणी निघाल्यानंतर आता त्यामध्ये पाव चमचा हळद, वजनी प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी मी पन्नास ग्रॅम सोयावडी घेतलेली आहे, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा गरम मसाला. ह्या सर्व साहित्याचं प्रमाण तुम्ही सोयावडी किती घेतली ना त्यानुसार कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ. या भाजीमधील सर्वात सिक्रेट जिन्नस म्हणजे पोह्याच्या चमच्याने दोन चमचे बेसन. बेसन घातल्यामुळे भाजीला खूप दाटसरपणा येतो आणि त्यामुळेच या भाजीसाठी कोणतेही अतिरिक्त वाटण करण्याची गरज भासत नाही. सर्व सुके जिन्नस घालून झाल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, जेणेकरून सोयावडीला सर्व जिन्नस व्यवस्थित लागले जातील. सर्व जिन्नस व्यवस्थित लागल्यानंतर छान मुरण्यासाठी आपण झाकण ठेवून हे दहा मिनिटं बाजूला ठेवून घेऊयात. छान सोयावडीमध्ये मसाला मुरेपर्यंत आपण एका पॅनमध्ये साधारणपणे एक चमचाभर तेल घालूयात. आता त्यामध्ये अशा प्रकारे चिरलेला एक बटाटा घालूयात. बटाटा पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु ह्या भाजीमध्ये बटाटा टाकला की भाजीला खूप छान टेस्ट येते. दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत ह्या ठिकाणी मी बटाटा तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. आता तो काढून घेऊयात.
आता त्याच पॅनमध्ये थोडंसं लागलं तर तेल घालून आता मॅरिनेट केलेल्या सोयावड्या आपण तीन ते चार मिनटं छानपैकी क्रिस्पीपणा येईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. ही स्टेप अजिबात स्किप करू नका. सोयावडीला हलकासा क्रंचपणा आला की गॅस बंद करून आपण ह्या सोयावड्या देखील प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर या ठिकाणी पहा, सोयावडे किती क्रंची अशा झालेल्या आहेत. आता त्याच पॅनमध्ये साधारणपणे एक पळी तेल घालून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा जिरे, तेलामध्ये जिरे छान फुलल्यानंतर आता आपण त्यामध्ये खडे मसाले घालून घेऊयात. तर सर्वात प्रथम दोन मिरे, दोन ते तीन दालचिनीचे तुकडे, दोन लवंग, दोन तमालपत्र. आता त्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकून तो देखील हलकासा मऊसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घेऊयात. ह्या भाजीमध्ये निम्मं बटर आणि निम्मं तेल वापरलं तरीही चालेल, त्याने देखील भाजीला खूप छान टेस्ट येईल. कांदा हलकासा मऊ पडल्यानंतर एक मोठा चमचा खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आलं आणि लसणाची पेस्ट घालूयात. आलं आणि लसूण छानपैकी लालसर झाल्यानंतर आता त्यामध्ये दोन लालबुंद टमॅटो मी मिक्सरला फिरवून घेऊन अशा प्रकारे त्याची प्युरी करून घेतलेली होती, ती देखील घालून आता चार ते पाच मिनटं आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आता टमॅटोची प्युरी परतत असताना त्यांचे शिंतोडे उडले जातात, त्यामुळे त्यावरती झाकण ठेवावे. तर पाच मिनिटांनंतर पहा, छानपैकी टमॅटो प्युरीला ह्या ठिकाणी तेल सुटलेले आहे. आता त्यामध्ये आपण इतर सुके मसाले घालून घेऊयात. एक उभी चिरलेली हिरवी मिरची, पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला, एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. पाव चमचा हिंग, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे सर्व जिन्नस व्यवस्थित परतून घेऊयात. मसाला छान एक ते दीड मिनटं परतून घेतल्यानंतर आता त्यामध्ये आपण साधारणपणे दीड कप गरम पाणी घालून घेणार आहोत. ग्रेव्ही कितपत पातळसर हवी ना त्यानुसार त्यामध्ये गरम पाणी ओतावे. गरम पाणी ओतल्यामुळे भाजीला तर्री देखील खूप सुंदर अशी येते. आधी आपण सोयावडीमध्ये मीठ टाकलेलं आहे, परंतु आता ग्रेव्हीपुरतं मीठ टाकून ह्या ठिकाणी दोन ते तीन मिनटं मी छानपैकी ह्या ग्रेव्हीला कड काढून घेतलेला आहे. आता त्यामध्ये सुरुवातीला फ्राय करून घेतलेला बटाटा आणि फ्राय करून घेतलेले आपण सोयावडी घालून घेऊयात.
कोणतेही वाटण न घालता देखील ह्या भाजीला बेसन घातल्यामुळे छान दाटसरपणा येतो आणि चवीला तर ही भाजी खूप सुंदर अशी लागते. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि भाजीची चव अजून दुपटीने वाढण्यासाठी एक चमचाभर आपण त्यामध्ये हातावरती चोळून कसुरी मेथी घालणार आहोत. आणि भाजी छान क्रीमी होण्यासाठी आपण त्यामध्ये एक सिक्रेट जिन्नस घालणार आहोत, पण तो शेवटी. आता व्यवस्थित मिक्स करून आपण मध्यम आचेवरती दहा मिनिटं ही भाजी छानपैकी शिजवून घेऊयात. ह्या भाजीसमोर कोणतीही नॉनव्हेजची डिश देखील फिकी पडेल, इतकी भाजी चवीला भन्नाट अशी लागते. दहा मिनिटांनंतर छानपैकी त्या भाजी शिजलेली आहे. आता त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. बघूनच ही भाजी खावीशी वाटते ना. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी आणि भाताबरोबर देखील खाऊ शकता. तुम्हाला थोडासा रस्सा हवा असेल ना तर तुम्ही त्यामध्ये अजून पाणी घालून ह्याची रसभाजी देखील करू शकता. रेस्टॉरंट स्टाईल भाजी छान क्रीमी होण्यासाठी साधारणपणे पाच ते सहा चमचे मी घरातील दुधावरची मलई फेटून घेऊन आता ती भाजीवरती घालून घेणार आहे. त्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. तुम्ही देखील ही सोयावडीची भाजी करून पहा, कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.